नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सध्या प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. मालिकेमध्ये येणारे वेगवेगळे ट्विस्ट प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. असाच एक मोठा ट्विस्ट या मालिकेमध्ये आला आहे. तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांनाच सायली बदलताना दिसणार आहे. तर काय नेमका प्रकार आहे हा या व्हिडिओमध्ये बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट्स मिळत राहतील. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघे मिळून मर्डरची तपासणी करण्यासाठी वेषांतर करताना दिसतात. यामध्ये आपल्याला सायलीचा बदललेला लुक पाहायला मिळतोय. तर वन पीस, डोक्याला गॉगल आणि हटके हेअरस्टाईल असा सायलीचा जो बदललेला लुक आहे तो पाहायला मिळतोय. तर मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सायलीचा बदललेला लुक किंवा मेकओव्हर झालेला पाहायला मिळेल. परंतु हा मेकओव्हर जो आहे तो मात्र काही प्रेक्षकांना खटकताना दिसतोय. तर काहीतरी वेगळं दाखवा की या कपड्यामध्ये सायली जराही नीट दिसत नाही आहे, तशीच दाखवा नाही तर दाखवू नका, यासारख्या अनेक अनेक कमेंट्स सध्या प्रेक्षकांनी प्रोमोवर केलेल्या आहेत. तर मात्र काही जणांना हा प्रोमो आवडलेला आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही बघता का आणि तुम्हाला सायलीचा मेकओव्हर आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.